जीवन विद्या मिशन चालवणे हा माझा व्यवसाय असून मी सर्वात मोठा उद्योगपती असून सर्वांना सुखी ठेवणे हा माझा उद्योग असल्याचे मत सद्गुरू प्रल्हाद वामनराव पै यांनी मांडले. तर सरकार उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत असतात आणि त्यामुळे उद्योजकांनी सरकारचे टॅक्स भरलेच पाहिजेत असा सल्ला देखील दिला. जीवन विद्या मिशनमधील आनंद मेळाव्यात उद्योग हाच योग या विषयावरील प्रकट मुलाखतीत बोलताना प्रल्हाद पै बोलत होते. जीवन विद्या मिशनमधील आनंद मेळाव्यात उद्योग हाच खरा योग या विषयावर उद्योगपती लेमन येलीचे प्रमुख समीर भोंबरे आणि रवी कानडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांनी मुलाखतीत भाग घेतला. Karjat Live साठी नितीन बारदी, नेरळ.